केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना मंजूर केली आहे. त्याचे नाव unified pension scheme म्हणजेच UPS आहे. ही योजना राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजेच NPSची जागा घेणार आहे. मात्र जे कर्मचारी NPSमध्ये राहू इच्छितात ते UPS निवडू शकत नाहीत, कारण कर्मचाऱ्यांना NPS आणि UPS यापैकी एकच पेन्शन योजना निवड करण्याचा पर्याय दिला जाणार आहे, असे सरकारने स्पष्ट केले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही नवी पेन्शन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. तर आता आपण जाणून घेऊयात NPS आणि UPS योजनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्ये काय आहेत. तर UPS योजनेमध्ये प्रत्येक 6 महिन्यांच्या सेवेसाठी निवृत्तीनंतर मासिक वेतनाचा पगार अधिक DA 1.5 भाग जोडला जाणार आहे. तसेच ही स्कीम शेअर बाजारावर आधारित नाही, त्यामुळे यामध्ये कोणताही धोका नाही. या पेन्शन योजनेत निवृत्तीनंतर तुम्हाला निश्चित पेन्शन मिळेल. निवृत्तीपूर्वीच्या 12 महिन्यांच्या सरासरी मूळ वेतनाच्या हे 50% असेल. मात्र किमान 25 वर्ष काम करणाऱ्यांनाच याचा लाभ मिळेल. जर एखादी व्यक्ती 10 वर्ष काम केल्यानंतर नोकरी सोडली तर त्याला दरमहा किमान 10,000 रुपये पेन्शन मिळेल. याशिवाय कर्मचाऱ्यांना योगदान देण्याची आवश्यकता नाही, कारण कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 18.5% रक्कम सरकार उचलणार आहे. जर कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या 60% रक्कम मिळेल. तसेच हे फक्त केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आहे, मात्र राज्य सरकारांनाही हा पर्याय देण्यात आला आहे. ही माहिती झाली UPS योजनेची. तर आता आपण जाणून घेऊयात NPS योजनेबद्दलची माहिती. तर NPS योजनेमध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारातून 10% आणि DA कापला जातो. तसेच NPS share बाजारावर आधारित आहे, त्यामुळे त्यात गुंतवणूक करणे धोक्याचे आहे. याशिवाय काही परिस्थितींमध्ये करही भरावा लागतो. तसेच यामध्ये 6 महिन्यांनंतर मिळणाऱ्या महागाई भत्त्याची तरतूद नाही. याशिवाय निवृत्तीनंतर निश्चित पेन्शनची हमी नाही, तर हे ॲन्युइटीवर अवलंबून असते. यामध्ये कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या 10% योगदान द्यावे लागते. यामध्ये सरकार आपला 14% हिस्सा देते. या योजनेत निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन मिळवण्यासाठी NPS फंडाच्या किमान 40% वार्षिकी घ्यावी लागते. तसेच खातेदाराच्या मृत्यूनंतर NPSमध्ये गुंतवलेली रक्कम नॉमिनीला दिली जाते. जर नॉमिनीला पेन्शन घ्यायचे असेल तर त्याला यासाठी ॲन्युइटी खरेदी करावी लागेल. या योजनेत खाजगी कंपनीत काम करणारी व्यक्ती ही गुंतवणूक करू शकते आणि त्याचा लाभ घेऊ शकते. ज्यांना जोखीम घेऊन उच्च परतावा मिळवायचा आहे ते या योजनेत गुंतवणूक करू शकतात. तसेच तुम्हाला निवृत्तीनंतर पेन्शन मिळू शकते. तर ही झाली NPS योजनेबद्दलची संपूर्ण माहिती. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.